नमस्कार मंडळी, ghar ani tiमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी चमचमीत झणझणीत अशी वांग्याची भाजी. ही वांग्याची भाजी आपण अगदी झटपट बनवणार आहोत, गॅस न वापरता आणि कुठलंही वाटण घाटण न करता. अगदी पटकन तयार होते आणि खायला तर एवढी छान लागते की पुन्हा पुन्हा तुम्ही बनवून नक्की खाणार. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर मी इथे एका भांड्यात घेतलं आहे पाणी. या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. वांगी चिरून झाली की लगेच आपल्याला पाण्यात टाकायची आहे. आता इथे मी साधारण पाव किलो एवढे वांगे घेतले. वांगे आपल्याला चिरून घ्यायचे. आता हे वांगे चिरताना मी याचा जो देठाकडचा भाग असतो तो बऱ्यापैकी काढून घेते, म्हणजे जे काटे असतात तो भाग काढून घेते. पण बऱ्याच जणांना हा जो काटे असलेला भाग आहे तो काढलेला आवडत नाही, तर आपण हे आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. त्यानंतर एका वांग्याला 4 चिरा द्यायच्या, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण मसाला भरू शकू अशा पद्धतीने. आता हे वांगी पाण्यात टाकून बाजूला ठेवू. तर जसं की मी सांगितलं, आज आपण गॅस न वापरता ही भाजी बनवणार आहोत अगारोच्या ह्या इलेक्ट्रिक केटलमध्ये. तर ही आहे अगारोची Regency multi cook kettle with steamer, ज्यामध्ये आपण भाजी, दूध, चहा, त्यासोबतच मोमोज म्हणजे जे सुद्धा पदार्थ आपल्याला उकडून घ्यायचे असतात असे सगळे पदार्थ याच्यात बनवू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या भाजी, भात याच्यात बनवू शकतो. चला तर मग आता ही भाजी कशी बनवायची ते पाहू. सगळ्यात आधी तर ही जी इलेक्ट्रिक केटल आहे ही प्लग करायची, चालू करायची. त्यानंतर यामध्ये 2 छोटे चमचे तेल टाकलं. तेल गरम झालं की लगेच याच्यात आपण जी वांगी पाण्यात घातलेली होती ती वांगी टाकायची. वरून थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं, म्हणजे अगदीच पाव चमचा मीठ टाकलं. हे सगळं एकजीव करायचं आणि त्यानंतर यावरती छान झाकण ठेवायचं. आता हे जे केटलीचं तुम्हाला ऑरेंज रंगाचं बटन दिसतंय याला 1वरती ठेवलं तर कमी टेम्परेचर असेल, 2वरती जास्त टेम्परेचर. तर मी 1वरती हे जे वांगे आहेत हे अगदी 5 मिनटं छान वाफवून घेतलेत. हे पहा, 5 मिनटानंतर हे वांगे मी एका ताटात काढून घेते. आता आपण जी भाजी बनवणार आहोत त्यामध्ये कुठलंच वाटण वापरणार नाही आहे, त्यामुळे वांग्यांमध्ये सुद्धा आपण मसाला भरणार नाही आहेत. तर आता ह्या केटलीमध्ये मी पुन्हा एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून टाकायच्या. आता हे जे लसूण जिरं आहे ते चांगलं तडतडू द्यायचं. नंतर यात 8-10 कढीपत्त्याची पानं आणि एक मोठा कांदा बारीक चिरून टाकला.
आता हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, सोनेरी रंगावर कांदा चांगला परतला गेला. आता यामध्ये थोडासा हिंग टाकू, अर्धा चमचा टाकायची हळद, 1 ते 2 चमचे किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तिखट भाजी हवी आहे त्या अंदाजाने लाल तिखट टाकलं. अर्धा चमचा मी इथे गोडा मसाला टाकला आहे. गोडा मसाला किंवा गरम मसाला आपण इथे वापरू शकतो. तसंच 1 मोठा चमचा मी यामध्ये धने पावडर घातले. आता हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर 3 ते 4 चमचे किंवा वाटीचा अंदाज म्हणाल तर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आणि आता हे पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. केटलीचं जे टेम्परेचर आहे ते मी इथे 1 वरतीच ठेवलं आहे. आणि आता हे पहा, हे सगळं चांगलं परतून झालं की यामध्ये आपण जे वांगे मगाशी थोडीशी वाफवून घेतलेले होते ते याच्यात टाकायचे. वांगे टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करायचं, म्हणजे हा जो मसाला आहे तो व्यवस्थित वांग्यांना लागेल असे हे वांगे या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. आता हे पहा, वांगे चांगले परतून झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर ही भाजी जर तुम्ही गॅसवरती बनवत असाल तर शक्यतो गरम पाण्याचा वापर करा, पण मी आज गॅस न वापरता भाजी बनवते म्हणून मी इथे थंड पाणी घातलं आहे, म्हणजे आपलं जे नॉर्मल पाणी असतं ते टाकलं आहे. तर साधारण एक ग्लास भरेल एवढं पाणी ह्यात मी टाकलं आहे, किंवा आपल्या अंदाजाने वांगे शिजतील इतपत पाणी ह्याच्यात घालायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. पण हो, मीठ आपण वांगे जेव्हा वाफवली तेव्हासुद्धा घातलं होतं, तर त्या अंदाजाने थोडंसं कमी असं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर सगळं एकजीव केलं. त्यानंतर ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता ही जी भाजी आहे ती टेम्परेचर 1 सेट केलेलं आहे आणि त्यावरती 10 ते 12 मिनटं छान मी शिजवून घेते. हे पहा, 10-12 मिनटानंतर आपली वांगी अगदी छान मऊ अशी शिजलेली आहे. वांगी चेक करण्यासाठी मी काट्या चमच्याचा वापर केला. हे पहा, चमचा अगदी अलगद वांग्यांमध्ये जातोय, म्हणजे आपले वांगे छान शिजलेले आहेत. वांग्यांचा जो पुढचा भाग असतो ना तो लगेच शिजतो, फक्त देठाकडचा जो भाग असतो त्याचाच मेन प्रश्न असतो. आणि जेव्हा आपण वांगी शिजली की नाही ते चेक करतो तर तेव्हा देठाकडे असा चमचा टोचून पाहायचा, अलगद जात असेल तर समजायचं वांगी शिजली आहेत. वरून छान कोथिंबीर टाकली आणि आपली ही चमचमीत अशी वांग्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. तुम्ही एकदा ही भाजी जरूर ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हो, जर तुम्हाला सुद्धा ही मल्टीकुक केटल अगारोची Regency multicook kettle purchase करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडून तुम्ही ही परचेस करू शकतात. चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.